सांगलीतील प्रभाग क्रमांक 15 मधील राजर्षी शाहू महाराज उद्यानामध्ये शिवफुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष समितीच्या वतीने गनिमी काव्याने छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा बसवून जयंती साजरी केली. सांगलीत प्रभाग क्रमांक 15 मधील राधाकृष्ण वसाहत येथील छत्रपती शाहू महाराज उद्यानामध्ये गनिमी काव्याने छत्रपती शाहू महाराज यांचा अर्धपुतळा राष्ट्रवादी सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष विनायक उर्फ बल्लू केरीपाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवफुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीने बसवण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती आहे. या निमित्ताने अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विनायक हेगडे यांनी राजर्षी शाहू उद्यान हे त्यांच्याच नावाने असल्याने राजर्षी शाहू महाराज उद्यानामध्ये पुतळ्यास नियमितीकरण आणि सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे आयुक्तांकडे केली आहे. यावेळी महापालिका प्रशासनाने येत्या महासभेमध्ये हा विषय घेऊ असे सांगण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक करीम मेस्त्री, युनुस महात, माजी नगरसेविका शेवंता वाघमारे, नितीन चव्हाण, अमित चव्हाण, अफजल मुजावर, विजय बचाटे, कबीर वणकटे, सनी गाडे, राजू कांबळे, अमेय कोलप, पूजा कोलप आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राला आणि देशाला गतिमान आणि मजबूत बनवून देशाची धर्मनिरपेक्षता, देशाची एकता आणि अखंडता टिकवून ठेवण्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा पाईक म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना महाराष्ट्रात आरक्षण देण्याचा प्रथम काम जर कोणी केलं असेल प्रामाणिकपणानं तर छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. आणि शाहू महाराजांचा विचाराची बांधिलकी ठेवणारा संपूर्ण महाराष्ट्रातली आणि सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यातली आम्ही राहणारी, आज त्यांच्या विचाराचे पाईक असणारे आम्ही माणसं आज या ठिकाणी जयंती साजरी करत असताना आम्हाला फार मोठा अभिमान आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या नावाचा, त्यांच्या विचाराचा स्मरण व्हावं यासाठी या भागामध्ये शाहू उद्यानाची स्थापना मूळच्या काळामध्ये म्युन्सिपाल्टीनं, नगरपालिकेने केली होती. पण आता तत्कालीन महापालिकेनं खऱ्या अर्थानं छत्रपती शाहू महाराजाचा पूर्णाकृती पुतळा, अर्धपुतळा किंवा पूर्ण पुतळा या उद्यानाच्या समोर प्रवेशद्वाराजवळ बसवणं आणि त्याचं पुन्हा सुशोभीकरण करणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. तशी मागणी आमच्या विपुलताई विजयकुमार केरीपाळे आणि त्यांचे सुपुत्र बल्लू केरीपाळे, आमचे त्यांचे दुसरे बंधू विपुल केरीपाळे या दोघांनी आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याच्या जयंतीच्या माध्यमातून आज आमच्या सगळ्या भागातल्या सर्व जाती धर्माचे, समाजाचे धर्मनिरपेक्ष विचाराच्या कार्यकर्त्यांना एकत्र आणलं आणि या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम साजरा करत असताना आम्हाला फार मोठा अभिमान आहे. महापालिकेच्या आयुक्तांनी तात्काळ याला तत्वत मान्यता देऊन छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला उद्घाटन करण्याची भूमिका घ्यावी आणि त्यासाठी बजेट निर्माण करावा आणि सदर कामगिरी करण्याची भूमिका त्यांनी ठेवावी, एवढीच या जयंतीच्या निमित्तानं अपेक्षा आहे. भविष्यामध्ये महाराष्ट्राला बलशाही करण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांचे विचार करतील, यापेक्षा अधिक काही बोलत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्र महाराज की जय.
राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती सांगलीमध्ये शाहू उद्यान या ठिकाणी शिवशाहू फुले आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं व भागातील युवा नेते धडाडीचे युवा नेते विनायक बल्लूदादा केरीपाळे यांच्या नेतृत्वाखाली काल संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह गनिमी काव्यानं रात्री शाहू महाराजांचा पुतळा या ठिकाणी आम्ही बसवण्यात आलेला आहे. आम्ही महापालिका प्रशासनाला आव्हान करतो, जो पुतळा शाहू महाराजांच्या उद्यानामध्ये शाहू महाराजांच्या आपण जो पुरोगामी महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन पुरोगामी महाराष्ट्रात जर शाहू महाराजांचं पुतळा आणि सांगली महापालिकेत पुतळा नसल्यामुळं आज संघटनेनं पुतळा बसवलेला आहे. महापालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, पुतळ्याला मान्यता द्यावे व जैशेतेचा आदेश द्यावं आणि शाहू महाराजांच्या 191वी जयंतीनिमित्त महापालिकेनं तेवढं शाहू महाराजांच्या कार्याला एक छोटंसं खारीचं वाटा म्हणून आज त्यांनी जैशेते आणि पुतळ्याला परमिशन द्यावं असं आम्ही सर्व चळवळीतील कार्यकर्ते आणि सर्वच शिवशाहू फुले आंबेडकर साठेंना विचारधारेशी निगडीत असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आम्ही महापालिकेला सांगू इच्छितो.